छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई कर ते गरवारे कॉलेज रस्त्यावरील बेकायदेशीर बारा कट्टे तसेच तीन हातगाड्या यांच्यावर कडक कारवाईत रस्ता हा रहदारीसाठी खुला ठेवणे आवश्यक आहे नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे अतिक्रमण मुक्त रस्ते करण्यासाठी नियोजन करणार सत्यम गांधी बाप रसे सत्यम गांधी आयुक्त यांनी शहरातील मुख्य रस्ते रहदारीच्यासाठी खुले ठेवण्याचे धोरण के निश्चित केले आहे त्या दृष्टीने उपायुक्त वैभव साबे यांच्या टीम यांना सूचना दिल्या होत्या आज छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडळी ते गरवारी कॉलेजच्या रस्त्यावर अतिक्रमणी काढून रस्ता नागरिकांच्यासाठी खुला केला आहे यापुढे देखील तो नागरिकांसाठी खुला राहील असे नियोजन केले आहे उपायुक्त वैभव सावे यांनी समक्ष जागेवर उभे राहून सदरच्या कारवाईचे नेतृत्व केले आहे आज साधारणपणे बारा कट्टे तसेच तीन हातगाड्यावर जागेवर तोडून त्याची कारवाई केली आहे नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले असून सातत्य ठेवून रस्ता रहद्यासाठी खुला असावा अशा अपेक्षा व्यक्त केल्या आहेत आयुक्त सत्यम गांधी यांनी शहरातील भाजीपाला अन्य रस्त्यावर विक्री करणाऱ्या खुल्या भूखंडावर बसण्याचे नियोजन केले आहे प्रभाग समितीने हा नियोजन करण्यात येणार आहे सर्व विक्रेत्यांना विश्वास घेऊन सदरची कारवाई पुढील काळात केली जाणार आहे फेरीवाला धोरण अन्य मार्गाने त्यांचे पुनर्वसन नियोजन करण्यात येणार आहे या कारवाईमध्ये सहदेव कावडे अतिक्रमण टीम यांची कामगिरी सांगली विरोध महानगरपालिका आज महानगरपालिकेतर्फे मान्य आयुक्त सत्यम गांधी सर यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी मंडई सांगली याच्या दक्षिण बाजूच्या असलेल्या रस्त्यावर अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली या कारवाईला त्यातील स्थानिक सगळेच व्यापारी बंधू भगिनी त्याबरोबर इथले संघटनेचे प्रतिनिधी आणि सर्वच व्यापाऱ्यांनी विक्रेत्यांनी सहकार्य केलं आणि त्यामुळं अगदी एक दोन तासामध्ये ही कारवाई आपल्याला पूर्ण करता आली आहे याच्यामुळे रस्ता तर रुंद झालेलाच आहे पण पुढे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळचा जो चौक आहे तिथंही मऱ्याचं रुंदीकरणाचं काम आज आपण एका दिवसामध्ये पूर्ण करून घेतो त्यामध्ये आता व्यापाऱ्यांना पर्यायी जागा तिथेच लागून आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि तिथला एक कचरा जो प्रश्न होता तोही स्वच्छता विभागात मार्फत मार्गी लावण्याचं नियोजन केलेलं ला। आहे या कामी आज आपल्या अतिक्रमण विभागाचे घोसफळे साहेब सहाय्यक आयुक्त साहेब साहे। आणि सर्व एस आय व मुलाम यांच्या टीमबरोबरच वर अतिक्रमण विभागाने सक्रियपणे सहभाग घेतला आणि आजचा पत्रकार बंधू असतील किंवा इथे सामाजिक कार्यकर्ते असतील यांनीही खूप सहकार्य केले सगळ्यांना पुन्हा एकदा आभार आणि हे अतिक्रमण पुन्हा होऊ नये असं एक मनपातर्फे सगळ्यांना आवाहन करते I know. No.